नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोला लागला प्रियकराचा लळा, त्यानेच दाबला तिच्या नवऱ्याचा गळा. ही घटना रत्नागिरी जिल्ह्यात घडली असून प्रियकराच्या हातून बायकोनेच आपल्या नवऱ्याचा गळा दाबून घेतला जीव. ही घटना दापोलीजवळील उगतवाडी येथे राहणारा निलेश दत्ताराम बाक्कर हा आपली बायको नेहा आणि दोन मुलासह राहत होता. निलेश याच्या घरची परिस्थिती ही बेताचीच होती, त्यामुळे तो मिळेल ते काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. घरची परिस्थिती ही गरिबीची असल्यामुळे काम केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. अशातच निलेश याला दारू पिण्याचे व्यसन लागले व तो दारूच्या आहारी गेला. त्यामुळे तो कोणताही कामधंदा न करता दारू पिऊन इकडे तिकडे फिरत होता. त्यामुळे घरामध्ये खाण्यापिण्याची चांगलीच ओढाताण होऊ लागली. त्यामुळे त्याची बायको नेहा ही कामाच्या शोधात असताना तिला एका लॉजवर काम मिळाले. तर निलेश हा दारू पिऊन असल्यामुळे कोणताही कामधंदा करत नसे. उलट त्याला दारू पिण्यासाठी त्याच्याकडे पैसे नसल्यास तो आपली बायको नेहा हिच्याकडून दारू पिण्यासाठी पैसे तो घेत होता. तिने जर त्याला दारू पिण्यास पैसे नाही दिले तर तो तिला मारहाणही करीत होता. निलेश याच्या या सवयीमुळे त्यांच्या घरामध्ये त्या दोघा नवरा बायकोची नेहमीच भांडणे होत होती आणि या भांडणाला त्याची बायको नेहा ही खूप कंटाळली होती. त्याचे कारण असे होते की तिचा नवरा तिला समजून घेत नव्हता व तिची काळजीसुद्धा करत नव्हता. त्यामुळे ती एकाकी पडली होती. तिलाही कोणीतरी आधार देणारे व प्रेम करणारे असावे असे तिच्या मनाला वाटत होते. नेहा ही दिसायला देखणी व चार चौघीत उठून दिसणारी होती. तिच्या तरण्या बांड देहाला पाहून कोणीही तिच्याकडे आकर्षित होत असे. ती लॉजवर काम करीत असताना लॉजवर येणारे प्रत्येकच पुरुष हे चांगले असतील असे काही नाही आणि त्याच दरम्यान लॉजवर काम करीत असताना तिची ओळख मंगेश चिंचघरकर या तरुणाशी झाली. तोही तिच्याशी आपुलकीने बोलत होता. हळूहळू त्या दोघांतील ओळख वाढत गेली. ती त्याला आपल्या मनातले सारे काही सांगू लागली. तो तिला जवळचा वाटत होता.
तो मंगेश नावाचा तरुणही तिच्यावर फिदा होता. त्यालाही वाटत होते की कधी मी तिच्या शरीर सुखाचा आनंद घेईन. यामुळे तोही खूप आसुसलेला होता. त्यामुळे तो तिच्याशी जवळीक साधण्याची कोणतीच संधी सोडत नव्हता. आपल्या नवऱ्याच्या दुर्लक्षामुळे निराश असलेल्या नेहाला मंगेशमुळे एक आधार मिळाला आणि त्यातच तिचा पाय घसरला. मंगेश हा तिच्या जीवनात आल्याने ती आपल्या नवऱ्याकडेच म्हणजेच निलेश याच्याकडे लक्ष देत नव्हती. तिचा नवरा निलेश हा दारू पिऊन आला की तीही त्याच्याशी भांडण करू लागली होती. काही दिवसांनी निलेश याला आपल्या बायकोचे बाहेर कुठल्यातरी पुरुषासोबत अनैतिक शरीर संबंध असल्याची माहिती मिळाल्याने त्याच्या रागाचा पारा चढला होता. आपली बायको कामाला जाते आणि तिकडेच परपुरुषासोबत मजा करते हे निलेश याला समजले होते. त्यामुळे तो आपल्या बायकोवर बारकाईने लक्ष ठेवून होता. एक दोन वेळा आपली बायको लॉजवर काम करीत असताना तेथे त्याने तिला मंगेश या तरुणाबरोबर हसत खेळत असताना पाहिले होते. ते बघून निलेश हा आपली बायको नेहावर ओरडलाही होता. परंतु त्याची बायको नेहा याने त्याच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष केले व त्याला जास्त भाव न देता नेहा हिने आपल्या नवऱ्याला तेथून बाहेर काढून दिले. कारण तिची पूर्ण गरज तिचा प्रियकर मंगेश हा पूर्ण करीत होता. त्यामुळे नेहा हिने आपला नवरा निलेश याच्यापासून दूर राहण्यास सुरुवात केली. तिच्या या अशा प्रकारच्या वागण्याने निलेश हा फार वैतागून गेला होता. तर निलेश हा उगतवाडी या ठिकाणी राहत असल्याने त्या गावामध्ये नेहा व मंगेश यांच्या लफड्याची माहिती त्या गावातील जवळपास सगळ्यांनाच माहीत झाली होती. त्यामुळे निलेश याची अब्रू व इज्जत गेलेली होती. त्यामुळे तो अधिकच दारूच्या नशेत राहू लागला. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तो दारूच्या नशेतच राहत होता आणि या संधीचा फायदा घेत नेहा हिने आपला प्रियकर मंगेश याला घरी बोलावून घेतले. निलेश हा दारूच्या नशेत तर्र राहून झोपला होता. मध्यरात्री 1 ते 3च्या दरम्यान नेहाचा नवरा निलेश याला जाग आली. आतील रूममधून त्याला आवाज येऊ लागला. त्या आवाजाच्या दिशेने जात त्याने दरवाजा उघडून पाहिले असता नेहा आणि तिचा प्रियकर मंगेश हे दोघेही नग्न अवस्थेत त्या बेडवर पडलेले होते. <clears throat> आपल्याच घरात आपली बायको व तिचा प्रियकर नग्न अवस्थेत बघून निलेश याचे डोके भडकले. त्या दोघांनी कसेबसे आपले कपडे घातले. नेहा हिचा नवरा निलेश हा मंगेशला मारायला गेला असता नेहाने आपल्या नवऱ्याचे हात धरले व आपल्या प्रियकराला घराबाहेर पळून जाण्यास मदत केली. त्यावेळी रागाच्या भरात असलेल्या निलेशने आपली बायको नेहा हिला बेदम मारहाण केली. आपल्या नवऱ्याने आपल्याला रंगेहात पकडले तरी तिने आपल्या प्रियकराचा नाद सोडला नव्हता. तिने तिच्या प्रियकरासोबत शारीरिक संबंध हे चालूच ठेवले होते. तिचा नवरा निलेश हा तिला लॉजवर कामाला जाऊ नकोस असे म्हणायचा, परंतु ती हटकून लॉजवर कामाला जात असायची. कारण लॉजवर कामाला गेले की आपल्याला आपल्या प्रियकरासोबत भेटता येईल व त्याच्याशी मनसोक्त शरीरसंबंध करता येईल. त्यामुळे ती आपल्या नवऱ्याचे काहीही न ऐकता लॉजवर कामाला जात असे. आपल्या अनैतिक शरीर संबंधात आपला नवरा निलेश हा तिला अडसर वाटत होता. तिला आपला प्रियकर मंगेश सोबतच राहायचे होते, म्हणून तिने मंगेश याला सांगितले की आपल्या मार्गातील अडसर असणारा माझा नवरा याला तू बाजूला कर, त्याला तू मारून टाक, मला त्याचा खूप कंटाळा आला आहे. त्यामुळे मंगेशला वाटले नेहा ही तरणीबांड तरुणीसाठी मंगेश हा काहीही करायला तयार होता. तो तिचा नवरा निलेश याला संपवण्यासाठी तयार झाला. तेव्हा नेहा हिने आपला प्रियकर मंगेश याला सांगितले की तू त्याला भरपूर दारू पाज आणि दारूच्या नशेतच त्याला मारून टाक आणि मग आपण दोघेच मजा करू. नेहा हिने ठरवलेल्या प्लॅननुसार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळच्या सुमारास नेहाचा प्रियकर मंगेश याने नेहाचा नवरा निलेशला फोन केला व त्याला सांगितले की आपल्याला बाहेर जायचे आहे, म्हणून त्याला बोलावून घेतले. मंगेश याने निलेशला आपल्या चारचाकी गाडीत बसून हरणे बायपासला नेले. गाडीमध्ये अगोदरच दारू घेऊन ठेवलेली होती, त्यामुळे मंगेश याने निलेशला भरपूर दारू पाजली. त्यानंतर मंगेश हा निलेशला म्हणाला की तू नेहाला का मारतोस? त्यावर निलेश याने उत्तर दिले की ती माझी बायको आहे. त्यावर मंगेश याने म्हटले की ती तुझी बायको आहे, पण ती माझी कोण आहे हे तुला माहीत आहे का? या विषयावरून गाडीमध्येच त्या दोघांमध्ये भांडणास सुरुवात झाली. दारूच्या नशेत असलेल्या निलेशच्या गळ्याभोवती मंगेशने दोरीचा फास टाकला आणि तो जोरात आवळला. त्याला त्याने ओरडण्याचीही संधी दिली नाही. त्याचा श्वास गुदमरला गेल्याने त्याचा त्यातच मृत्यू झाला. आपल्या हातून निलेशचा खून झाला आहे हे लक्षात येताच मंगेशने त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा विचार केला. त्याचा मृतदेह आपल्या गाडीत तसाच ठेवून तो बायपासने पालघर पाटीलवाडी रस्त्याने आला. त्याला वाटेत एक विहीर आहे हे माहीत होते. त्या विहिरीजवळ तो आला आणि त्याने निलेशच्या मृतदेहाला गाडीतीलच लोखंडी पाटा बांधला, जेणेकरून त्याचा मृतदेह विहिरीच्या बुडाशी जावा असा विचार केला. त्यानंतर त्याने अंधाराचा फायदा घेत त्या विहिरीत निलेश याचा मृतदेह त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून टाकला. त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर तो नेहाच्या घरी गेला. तिच्याबरोबर रात्रभर शरीरसंबंध करून तो रात्रभर तिच्या घरीच झोपला व पहाटे तिच्या घरून तो निघून गेला व जाताना त्याने नेहाला सांगितले की तुझा पती बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दे, असे तो नेहाला सांगून तिथून निघून गेला. त्यानंतर 14 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळच्या सुमारास नेहाने दापोली पोलीस स्टेशन गाठले व तिने रिपोर्टमध्ये सांगितले की माझा नवरा निलेश बाकर हा दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी घरून कामाला जातो असे सांगून घरातून निघून गेला आहे आणि तो अद्यापही घरी न आल्यामुळे तो बेपत्ता असल्याची तक्रार तिने दापोली पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. तिच्या तक्रारीनुसार निलेश बाकर याचा पोलीस शोध घेत असतानाच त्याचा मृतदेह पालगड पाटील वाडी येथील एका विहिरीत तरंगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून ग्रामस्थांच्या मदतीने निलेश याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. त्याच्या मृतदेहाला लोखंडी पाटा बांधल्याचे आणि त्याच्या गळ्यावर गळा आवळल्याच्या खुणा दिसत होत्या असल्याने पोलिसांना संशय आला. या घटनेची माहिती पोलिसांनी त्याची बायको नेहा आणि त्याच्या घरच्या लोकांना दिली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी दापोली येथील सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. या घटनेची माहिती मयत निलेश याचा भाऊ दिनेश बाकर याच्याकडून पोलिसांनी घेतली असता त्याने पोलिसांना असे सांगितले की त्याची भावजय नेहा हिचे चालचलन बरोबर नव्हते. ती लॉजवर काम करीत असताना तिचे मंगेश चिंचघरकर या तरुणाशी तिची ओळख झाली व त्यातूनच त्यांचे अनैतिक शरीरसंबंध सुरू झाले. त्या दोघांनीच माझ्या भावाचा खून केला असावा अशी शंका त्याने पोलिसांसमोर व्यक्त केली. त्यानुसार पोलिसांनी संशयावरून निलेशची बायको नेहा हिला ताब्यात घेतले. सुरुवातीला ती पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देत होती. पोलिसांना तिने सांगितले की, घटनेच्या दिवशी मी घरात नव्हती तर कामावर गेली होती असे तिने पोलिसांना सांगितले. तिने कामावर गेलेली वेळ आणि लॉजवरून घरी येण्याची वेळ यातील तफावत ही पोलिसांना खटकत होती. तसेच माझा नवरा निलेश हा दारू पिऊन मला मारहाण करीत होता. त्यामुळे तो कधी घरी येतो आणि कधी घरातून जातो याची मी काही त्याला चौकशी करत नसल्याचे तिने पोलिसांना सांगितले होते. अखेर महिला पोलिसांनी तिची कसून चौकशी केली असता पोलिसांसमोर नेहा हिने आपणच आपल्या प्रियकराच्या हातून आपला नवरा निलेशला मारून टाकण्याची कबुली दिली. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी मंगेश चिंचघरकर यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याचीही कसून चौकशी केली असता त्यानेही आपण निलेश याचा गळा आवळून खून केल्याचे कबूल केले. पोलिसांनी निलेश दत्ताराम बाकर वय वर्ष 35 याचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी नेहा निलेश बाकर वय वर्ष 30 व तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर वय वर्ष 35 या दोघांच्या विरोधात दापोली पोलीस स्टेशन येथे विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.